आताच आपल्याला दोन उमेदवार विजयजी पठारे व अमोलजी येवले यांनी आपल्याला काही माहिती प्रभागाच्या बाबतीमध्ये आपल्याला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मोहिते साहेबांनी देखील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राज्यभरातलं एक कारभार आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून जे काय काम पुढे घेऊन चाललेलं आहे त्याची देखील थोडक्यामध्ये माहिती आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की ही निवडणूक ही आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेची आहे, पण याचं कनेक्शन हे राज्याचे आणि देशाचे असतंच. कारण की आज आपण ज्या योजना शहरामध्ये ज्या सुरू आहेत, मग ती काही प्रमाणामध्ये भुयारी गटार योजना असेल ती केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळाली, पाणी योजना असेल अमृत पाणी योजना ती केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळाली. तर ह्या ज्या योजना असतात त्या संपूर्ण विकास आराखडा हा शासन दरबारी पाठवा लागतो, मग तो राज्य सरकारकडे जातो आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तो केंद्राकडे सादर होतो आणि मग केंद्र सरकार हे राज्याला तो प्रस्ताव मान्य करून त्याचा निधी उपलब्ध करून देत असतात आणि मग राज्य सरकार तो निधी महानगरपालिकेला वर्ग करत असतात. म्हणजे संपूर्ण कनेक्शन आपल्याला जरी वाटलं की मोहिते साहेबांनी देशातच सांगितलं, राज्यातच सांगितलं, पण आज संपूर्ण प्रस्ताव जाण्याकरता ही फक्त आणि फक्त तुम्हाला सांगतो केंद्रापर्यंत जावाच लागतं. आणि म्हणून केंद्रापर्यंत जायचं म्हटलं तर सुजय दादा एकही प्रस्ताव तुमच्या बिगर मंजूर होऊ शकत नाही, म्हणून तुमची आवश्यकता ती आपल्याला लागणारच. कारण दिल्लीला आम्ही पाहतो फोटो तुमचा कधीतरी येतो, मोदी साहेबांबरोबर येतो, अमित शहा साहेबांबरोबर येतो, अमक्यावर येतो, तमक्यावर केंद्रात येतो तुमचा. आणि इतर लोकांचे येतात पण ते बचावासाठी येत असतात की आम्हाला काही करू नका, पण तुमचा फोटो येतो तो काहीतरी कामाच्या निमित्त येत असतो. आणि शेवटी पन्नास पन्नास वर्ष झाले तुमच्या आजोबा पंजोबापासून ते चाललेलं आहे, त्यामुळे त्यांना माहिती आहे कोणाचं ऐकायचं कोणाचं नाही ऐकायचं, त्यामुळे ते सगळं चालू आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये अमोलराव तुम्ही जे सांगितलं की पन्नास कोटी रुपये उपनगराला द्यायचे, केडगाव करता केडगाव आता मोठं उपनगर झालेलं आहे. मग केडगावच्या करता जो आराखड्याचं काम हे काही एजन्सीच्या माध्यमातून सुजयदादांनी सुरू केलेलं आहे आणि ते इथंच नाही तर प्रत्येक उपनगर, मग ते केडगावचं उपनगर असेल, बुरुडगाव रोडचं उपनगर असेल, सारसनगरचं उपनगर असेल, तिकडं नागापूरचं उपनगर असेल, बोलेगावचं असेल, तपोवन रोडचं असेल, पायपन रोडचं उपनगर असेल, गुलमोहर रोडचं उपनगर असेल, या सगळ्या उपनगरांचा आराखडा बनवण्याचं काम काही एजन्सीकडनं डी पी आर तयार करण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे. त्यामुळे आपल्या भागामध्ये देखील पूर्वी तुम्ही सांगितलं की आम्ही वेगळ्या पक्षात होतो, म्हणून तुम्हाला वेगवेगळ्या अडचणी आल्या. आता तुम्ही कुठल्या जरी पक्षामध्ये असले तरी तिथं वेगवेगळी लोकं होती, वेगळ्या विचाराची लोकं होती आणि कुठल्याही ठिकाणी काम करताना जेव्हा संगत चांगली असती तर तुम्हाला सांगतो चांगलं काम होतं. त्यामुळे तुम्ही आता एक चांगल्या संगतीमध्ये आल्यानंतर निश्चित रूपाने तुम्हाला सांगतो या भागामध्ये मोठं काम तुम्ही ज्या दिवशी प्रवेश केला भारतीय जनता पार्टीमध्ये त्या दिवशी आपल्याकडे कामाची सुरुवात झाली, रिझल्ट तुम्हाला लगेचच पाहायला मिळाला. त्यामुळे अत्यंत चांगल्या प्रकारे हे सुजलाम सुफलाम झाले. काही लोक सांगत असतील आम्ही हा रस्ता केला झेंडा चौकापासून, तुम्हाला सांगतो रस्ते अडवणारे लोक रस्ते कधीच करू शकत नाही. पठारे साहेबांनी त्यांना फोन केला विजूभाऊनी आणि विजूभाऊनी त्यांना सांगितलं की ते काम सुरू करायला लावं. त्याला कुठल्याही प्रकारे काही मान्यता नसताना सुजय दादांच्या सूचनेप्रमाणे तुम्हाला सांगतो या झेंडा चौकापासून या अंतर्गत डांबरीकरण हे पूर्ण झालं. कुणी येत असेल, कुणी फोटो काढत असेल, कुणी नारळ फोडत असेल, फोडू द्या, आपली काय हरकत नाही, पण काम कुणी केलं, काम कोण करू शकतं हे आपल्याला पाहायला मिळतं. मग निश्चित रूपानं सगळी कामं उद्याच्या काळात देखील आता जरी तात्पुरत्या स्वरूपामध्ये डांबरीकरण झालं असेल पण भविष्यामध्ये आमचा जो काही आराखडा आहे हा संपूर्ण कॉन्क्रीटकरणच करायचा प्रयत्न आमचा शासनाच्या मदतीने राहणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना आम्ही विनंती हीच करण्याकरता आलेलो आहे की आता देशामध्ये एनडीए सरकारच्या माध्यमातून नरेंद्र मोदी साहेब त्या सरकारचं नेतृत्व करतात, राज्यामध्ये महायुती सरकार म्हणून फडणवीस साहेब आणि अजितदादा त्या ठिकाणी सत्तेमध्ये आहे. आणि मोठा निधी ज्यावेळेला आज आपण पाहतो की लिंक रोडचं एक मोठं उदाहरण आहे की या लिंक रोडवरती कुठल्याही प्रकारची मोठी इमारत नव्हती, पण कोविड नंतरच्या काळामध्ये हळूहळू लिंक रोड दादा सुरू झाला, तो तिकडनं सुरू झाला. तिकडनं म्हणजे कुठून जिथं ते कांडेकर दाम्पत्याचा खून झालेला होता तिथं ते सगळ्यात पहिले आम्ही तो पूल सुरू केला आणि तो पूल सुरू झाल्यानंतर हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये कॉन्क्रीट करणं सुरू झालं. आणि आज आपण पाहतो की जवळपास महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या निधीच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरातला सगळ्यात मोठा एक्कावन्न कोटी रुपयाचा रस्ता आपल्या केडगाव उपनगरामध्ये आहे आणि तो लिंक रोडच्या नावाच्या रूपाने आहे. मतदार बंधू भगिनी, ज्यावेळी ह्या लोकांना आपण संधी देताल, मग ते घड्याळ चिन्ह असेल किंवा कमळ चिन्ह असेल, या दोन्ही लोकांना ज्यावेळेस तुम्ही संधी देता, या संधीच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आपण कुठेतरी सगळे काम करू शकतो. सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांनी पंधरा तारखेला या कमळ चिन्ह आणि घड्याळ चिन्ह या चिन्हासमोरील बटन आपण दाबा आणि या सगळ्या लोकांना काम करण्याची संधी आपण द्या. काम.